राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुठलीही फूट नाही आणि पवार कुटुंबियांमध्येही फूट नाही असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय आता फाटी पडली आहे असं वक्तव्य काल अजित पवार यांनी शिरूरमध्ये केलं होतं त्याबद्दल विचारलं असता सुप्रिया सुळे उत्तर दिलंय परंतु मित्रांनो तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे आपण इकडच्या फाटीला ते तिकडच्या फाटीला त्याच्यामुळं काही जण म्हणतात आयला ही कधीतरी एकत्र येतील का रीदीच आमचं निम्मगार होतय सारखं हळू दबकत दपकत, दपकत मला होतं दादा दादा काही होईल पुढे काहीतरी होईल म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे मित्रांनो मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत माझी कुणाशीही मनभेद नाही कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही लोकशाही आहे प्रत्येकाला आपलं मत मांडायचं आणि मन मोकळं करायचं अधिकार आहे प्रत्येकाची एक स्टाईल असते नाही असं म्हणत होते पक्षामध्ये स्प्लेट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाहीच आहे आता तो नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लेट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लेट नाही